नमस्कार शेतकरी मित्रांनो, suyash krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओचा विषय म्हणजे प्रामुख्याने आजच्या व्हिडिओमध्ये आपण AGRISIA ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या चौदा अठ्ठेचाळीस झिरो या खताविषयी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. आपणाला मार्केटमध्ये इतर कंपन्यांचंसुद्धा मग इंडिकेम असेल, कॉम्फो असेल व इतर कंपन्यांचंसुद्धा आपणाला चौदा अठ्ठेचाळीस झिरो ही खताची ग्रेड पाहायला मिळते. त्याबरोबरच आपणाला त्या ग्रेडचं वापरण्याची योग्य वेळ असेल, योग्य प्रमाण कोणते, तसेच त्याचा वापर आपण कशा पद्धतीने करावा की ज्यामुळे आपणाला चांगल्या पद्धतीने रिझल्ट हा प्राप्त होईल, याच्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. चौदा अठ्ठेचाळीस झिरो की ज्याला पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येते की याच्यामध्ये आपणाला चौदा टक्के नत्र व आपणाला अठ्ठेचाळीस टक्के फॉस्फरस पाहायला मिळतो. त्याबरोबरच आपणाला पोटॅश ह्या याच्यामध्ये पाहायला मिळत नाही. याच्यासोबतच आपणाला ट्रेस एलिमेंट म्हणजेच मायक्रोन्यूट्रनसुद्धा या ग्रेडमध्ये आपणाला पाहायला मिळतात. याचा वापर आपण भाजीपाला पिकामध्ये फवारणीसाठी तसेच ड्रिप इरिगेशनद्वारे किंवा आळवणीद्वारे अशा दोन्ही पद्धतीने आपल्या पिकामध्ये आपण करू शकतो. तर याची वापरण्याची योग्य वेळ आपण प्रामुख्याने याचा वापर हा जास्तीत जास्त फ्लॉवरिंग निघण्यासाठी तसेच चांगल्या रीतीने जास्तीत जास्त फुटव्यांची संख्या मिळवण्यासाठी चौदा अठ्ठेचाळीस झिरो या खताचा वापर करत असतो. म्हणजे स्टार्टर म्हणजे सुरुवातीला आपल्या प्लॉटमध्ये ज्यावेळी फुटवा चांगला मिळवायचा आहे किंवा फ्लॉवरिंग कमी निघत आहे, फ्लॉवरिंग स्टार्ट झालं त्यावेळीसुद्धा आपण याचं ॲप्लिकेशन हे ड्रिपद्वारे किंवा फवारणीसाठी वापर करू शकतो. तर फवारणीसाठी कशा पद्धतीने वापरायचं, याचं फवारणीसाठी प्रमाण हे प्रति लिटर पाण्यासाठी आपणाला तीन ग्रॅम हे फवारणीसाठी वापरायचं आहे. तसेच ड्रिप इरिगेशनद्वारे किंवा आळवणीद्वारे आपणाला सुरुवातीला जर ड्रिप इरिगेशनद्वारे जर वापरणार असो तर प्रति एकरासाठी अडीच किलो याचा ड्रिपद्वारे वापर करायचा आहे. तसेच जर आपण सुरुवातीला आळवणीसाठी किंवा ड्रेंचिंगसाठी जर वापरणार असो तर आपणाला शंभर ग्रॅम प्रतिपंपासाठी सुरुवातीला ज्यावेळी रोपं लहान आहेत त्यावेळी शंभर ग्रॅम प्रतिपंपासाठी आपणाला वापर करायचा आहे. तर याचा वापर केल्यामुळे आपणाला कशा पद्धतीने रिझल्ट किंवा बेनिफिट पाहायला मिळतात, आपणाला अतिशय सुंदर असे प्लॉटमध्ये झालेली ग्रोथ असेल किंवा निघालेला फुटवा, त्याचबरोबर आपणाला ज्या पिकामध्ये फ्लॉवरिंगचा प्रॉब्लेम होत आहे किंवा फ्लॉवरिंग पाहिजे तसं नाही, फुटवा पाहिजे तसे नाही, त्यावेळीसुद्धा आपण याचा वापर हा फवारणीसाठी किंवा ड्रिप इरिगेशनद्वारे दिल्यानंतर आपणाला तीन ते चार दिवसामध्ये नवीन शेंडा निघणे, पिकाला आलेली किंवा प्लॉटला आलेली काळोखी असेल, त्याचबरोबर आपणाला निघालेली फुलकळीसुद्धा पाहायला मिळते. ज्या प प्लॉटमध्ये आपणाला प्रामुख्याने फुटवा निघत नाही किंवा फुटवेचं प्रॉब्लेम जाणवत आहे त्यावेळीसुद्धा आपण फवारणीसाठी किंवा ड्रेंचिंगसाठी याचा वापर हा आपण आपल्या पिकामध्ये करू शकतो. मार्केटमध्ये याचं पॅकिंग हे आपणाला अडीच किलो, एक किलो व पंचवीस किलोमध्ये अवेलेबल आहे. एकरी आपणाला अडीच किलो हा ड्रिपद्वारे देऊन घ्यायचा आहे. त्याचबरोबर याच्यासोबत तुम्ही जर एखादं ह्युमिक असेल किंवा एखादं सीवीड एक्स्ट्रॅक्ट असेल याचासुद्धा वापर हा ड्रिप इरिगेशनसाठी करू शकता. आपण याचा वापर केल्यापासून आपणाला चार पाच दिवसामध्ये आपल्या पिकामध्ये झालेला बदल असेल किंवा मिळालेला रिझल्ट हा आपणाला पाहायला मिळतो. हे आपणाला प्रामुख्याने AGRISIA ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचं पाहायला मिळतं. त्याचबरोबर इतर कंपन्यांचंसुद्धा इंडिकेम असेल, कॉम्पो असेल, वनिता ॲग्रो असेल किंवा बऱ्याच कंपन्यांचंसुद्धा आपणाला चौदा अठ्ठेचाळीस झिरो हे खत आपणाला पाहायला मिळतं.
याची मार्केटमध्ये प्राईस हे आपणाला अडीच किलोचं बॅग हे आपणाला अकराशे रुपयेपर्यंत मिळून जाते. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.